नमस्कार प्रेक्षकांनो, V S tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पूर्व रेल्वे अंतर्गत या उमेदवारांसाठी नोकरीची उत्तम संधी, तीन हजार एकशे अठ्ठावीस रिक्त जागांसाठी भरतीची ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. तर पदाचे नाव आहे अप्रेंटिस, याच्यासाठी पदसंख्या तीन हजार एकशे पंधरा राहणार आहे. तर वयोमर्यादा ही पंधरा ते चोवीस वर्ष राहणार आहे. तर अर्ज शुल्क हा शंभर रुपये राहणार आहे. तर अर्ज पद्धत ही ऑनलाईन असणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही लवकर कळवण्यात येणार आहे. तर अधिकृत वेबसाईट राहणार आहे W W W dot R R C E R dot O R G. आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर पदाचे नाव आहे अप्रेंटिस. तर शैक्षणिक पात्रता ही दहावी तसेच I T I for any recognise board of युनिव्हर्सिटीमधून लागणार आहे. तर रेल्वे भरती पूर्व रेल्वे अधिनियम अप्रेंटिस दोन हजार पंचवीस व दोन हजार सव्वीस या पदांसाठी प्रशिक्षणासाठी पात्र उमेदवारांकडून सूचना क्रमांक R R C slash E R slash at apprentice slash दोन हजार पंचवीस व सव्वीस याच्यासाठी एकूण पदे तीन हजार एकशे पंधरा अंदाजे वर ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तप तपशिलांवर वेळापत्रक, पदाची माहिती, व्यापार युनिट आणि समुदायानुसार विभागणी, पात्रता निकष, अर्ज कसा करायचा आणि इतर अटी व शर्तींसाठी कृपया सविस्तर अधिसूचना पहा, जी लवकरच पूर्व रेल्वे अधिनियम अप्रेंटिस सेलच्या अधिकृत वेबसाईट म्हणजेच W W W dot R R C E R dot O R जीच्या सूचना मंडळावर प्रकाशित केली जाईल. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची लिंक ही R R C dash E आरच्या अधिकृत वेबसाईट म्हणजेच W W W dot R R C E R dot O R जीच्या सूचना मंडळावर उपलब्ध असेल. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आम्ही लवकरात लवकर आम्ही तुम्हाला व्हिडिओद्वारे हे नक्की अपडेट देऊ. त्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.